Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
महायुतीच्या उमेदवार सुवर्णा खताळ आणि राहुल भोईर, त्याबरोबर घुलेताई यांच्या प्रचारार्थ आज मतदारांच्या भेटीगाठी घेतली जात आहे. कसं बघताय, मतदारांचा कसा प्रतिसाद वाटतो?
मतदारांचा तर खूप छान प्रतिसाद आहे, अगदी उत्साह.
त्यांनी आम्हाला नक्कीच हा मोठा विश्वास दिलेला आहे.
की फक्त महायुतीच नगरपालिकेमध्ये झळकणार.
महिला वर्गांना काय आश्वासन देत आहेत किंवा कोणते प्रलंबित प्रश्न या प्रभागामध्ये तुम्हाला वाटत आहेत?
या प्रभागामध्ये प्रलंबित प्रश्न म्हणजे त्यांचे की लाईटचा होता, तोही आम्ही त्यांना आश्वासन दिले आणि काही कामही केले. त्याचप्रमाणे त्यांच्या पाण्याचं जे आहे प्रश्न की जो शुद्ध नाही आहे ते शुद्धीकरणाचं सुद्धा आम्ही त्यांना असं दिलेलं आहे. मग सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे तो आरक्षणाचाच आहे. संगमनेर कोणत्याही प्रभागामध्ये गेला तर तिथंच आम्हाला सर्वसामान्य नागरिक आहे ते खूप कळकळीने सांगतात, ताई आरक्षणाचा मोठा प्रश्न आहे तो सोडवा. तो एक आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि महिला वर्गाला रोजगार मिळवण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी आम्ही तत्पर असू.
4 दिवस बाकी राहिले निवडणुकीला, कसं बघता, काय उमेदवारांना मतदारांना आव्हान करा?
मतदारांना हेच आवाहन करेल की जो आपल्या संगमनेरचा विकास जो रखडलेला आहे त्या रखडलेल्या विकास करण्यासाठी नक्कीच तुम्ही भरघोस मतांनी सर्व उमेदवारांना विजयी करा.
हो, कसं बघताय तुम्ही या बऱ्याच दिवसापासून या प्रभाग?
आमच्या प्रभागामध्ये बऱ्याच
छोट्या छोट्या समस्या आहेत, तर याच्यामध्ये या छोट्या समस्या सोडवण्यामध्ये मागील जे नगरसेवक होते
मला पुढे भरपूर काय करायचं आणि ते विजन घेऊन आम्ही निवडणुकीमध्ये उतरलेलो.
आमच्या नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहेत त्या सुशिक्षित आहेत, शिक्षिका आहेत. त्याच्या माध्यमातून आम्ही अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या अंगणवाडी
आणि त्यानंतर आमच्याकडे नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेचे डेव्हलपमेंट आम्ही त्यांच्या माध्यमातून करून घेणार आहोत. आम्ही नगरसेवक म्हणून आमच्या प्रभागाला आणखीन आमच्याकडनं काय जास्तीत जास्त देता येईल, या मागील नगरसेवकांनी काय नाही केलेले त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करून सध्या गटारीचे ज्या मोठे प्रश्न आमच्याकडे आहे, गटारी ज्या आहेत त्या गटारी नेहमी तुंबलेल्या असतात, त्या गटारी आम्हाला साफसूफ करून आणि दुसरी गोष्ट असे ज्या ठिकाणी आम्हाला गरज असेल त्या ठिकाणी आम्ही गटारी बांधण्याचं काम बी करणार आहोत. ज्या ठिकाणी पाणी आहे, मुबलक प्रमाणात पाणी येत नाही, लोकांना आश्वस्त केलं यांनी तिसऱ्या मजल्यापर्यंत आम्ही तुम्हाला निळवंड्याची लाईन आल्यानंतर तिसऱ्या मजल्यापर्यंत बिगर मोटरचं पाणी देऊ. पण आज अशी परिस्थिती या आमच्या इंदिरानगर भागातील महिलांना झालेली आहे का मोटर लावल्याशिवाय आमचं पाणीच वरती जात नाही. तर पहिला प्रश्न आम्ही प्रायोरिटीवर आम्ही पाण्याचा जो विषय आहे तो आम्ही सॉर्ट आउट करणार आहोत. आणि जलशुद्धीकरण प्रकल्प, जो जलशुद्धीकरण प्रकल्प यांनी आजपर्यंत सांगितलं, गाजावाजा केल्या, ढोलताशे लावले, निळवंडे धरणाच्या पाणी आणतोय, जलशुद्धीकरण प्रकल्प करतोय, पण यांनी कुठं केलाच नाही तो. यांनी आत्ता काल बी याच्यामध्ये सभेमध्ये उल्लेख केला का आम्ही 1992, मग 1992चा जल
शुद्धीकरण प्रकल्प तुम्ही जर लोकांना दाखवत असाल तर 30 वर्ष तुम्ही सत्ता उपभोगली, या लोकांना तुम्ही घाणेरडं पाणी पाजत आहात. आतापर्यंत त्या पाण्यातून अनेक आजार आमच्या समस्या संगमनेर शहरातील लोकांना झालेल्या आहे, आमच्या इंदिरानगर भागातील लोकांना झालेले आहे. तर यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. या पुढील काळात आम्हाला जर आमच्या सुज्ञ मतदारांना, आमचा जो सुज्ञ मतदार आहे याला एवढीच कळकळीची विनंती करणार आहे, आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावर जसा तुम्ही आमच्या विश्वास ठेवला तसा आमच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत सुवर्णावहिनी खताळ पाटील आणि त्यांचे आम्ही सहयोगी नगरसेवक म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढत आहोत. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा आणि या निवडणुकीला आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, आमच्या महायुतीच्या पॅनलला निवडून द्या आणि एवढी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.